नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज 28 मार्च, आर्थिक वर्षाचे शेवटच्या आठवड्यात आपण आलेलो आहे. 29, 30, 31 सरकारी सुट्टी आहे आणि या वर्षाचा हा आजचा शेवटचा वर्किंग डे आर्थिक वर्षाचा, जे वर्ष 23-24 31 मार्च रोजी संपत आहे, त्याचा आजचा हा शेवटचा कार्यालयीन दिवस. उद्या, परवा, तेरवा 3 दिवस सरकारी सुट्टी आहे. ठीक आहे. तर आज माझी देखील लायसनची रिन्यू करायची गडबड चालू आहे. काल आम्ही लायसनची फी भरली. लायसनचे जे 24-25चं जे लायसन फी असती ती भरली. स्टेट बँकेच्या सर्व्हरला खूप प्रॉब्लेम होते. सकाळी 10 वाजल्यापासून 11:30पर्यंत जवळपास त्यांचे सर्व्हर नीट व्यवस्थित चालत नव्हते, कमी स्पीडमध्ये चालत होते, त्यामुळं त्याला देखील उशीर झाला. आणि काल आम्ही आमचे जे लायसन्स होते ते रिन्युअलसाठी सबमिट केले, परंतु ज्या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांच्याकडं सबमिट करायचे होते त्यांच्याकडून ते सबमिट केल्यानंतर एक पोच घ्यायची असती, ज्याला 30 दिवसाची मुदत असती आणि ती पोच दाखवल्यानंतर पुढील 30 दिवसामध्ये तुम्हाला रेग्युलर माल खरेदी विक्री करता येते. परंतु संबंधित अधिकाऱ्यांना एका रेडवर जायचं असल्यामुळे त्यांनी काल ती पोच दिली नाही. फक्त आमची जी सगळी कागदपत्र होती सर्व बारची ती सबमिट करून घेतली आणि पोच न्यायला आज बोलवलेला आहे. आज 11, 11:30 वाजता बोलवलेला आहे. परंतु एवढ्या गडबडीत देखील आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. समजून घ्या मित्रांनो, रिन्युअल चालू आहे. आजचा ह्या चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा कार्यालयीन दिवस आहे आणि तरी देखील मी सकाळी आता 7 वाजता आहेत, अपलोड व्हायला कदाचित उशीर होईल, जे नेटच्या स्पीडवर असतं, कदाचित दुपार होईल, परंतु ह्या कामाच्या व्यस्ततेत, कामाच्या गडबडीत, कामाच्या व्यापात देखील मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. याच्या मागचं कारण देखील तसं आहे. मला एक 5-6 दिवसापूर्वी एक फोन आला. मागे जे आत्ता 23च्या दरम्यान, 22-23च्या दरम्यान फोन आला एक आपल्या फौजी बांधवाचा, मिलिटरीमन, जो आत्ता कार्यरत आहे काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत आहे. आणि त्याच प्रकारचा फोन मला परवा दिवशी एक आला, मंगळवारी संध्याकाळी.
मित्रांनो, हे दोन्ही फोन जे आले ते दोन्ही फोन आपल्या फौजी बांधवांच्याकडून आले आणि दोघं जणांनी जे काय मला सांगितलं ते एक समान, जवळपास समान होतं. तर मित्रांनो, हा आपला चॅनल जो आहे हा चॅनल ना की कुणाला मोटिवेशन पर नाही आहे की बाबा तुम्हाला मी प्रेरित करतोय की लिकर व्यवसायात या, असं नाही आहे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगत आलेलो आहे की जे काय आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात, मग ही तुमची इच्छा पाहिजे की तुम्हाला लिकर व्यवसाय सुरू करायचा आहे. माझं कुठलंही मोटिवेशनल असं स्पीच मी कधी करत नाही की तुम्ही यावं, तुम्ही बाकीचे व्यवसाय करू नका, ह्या व्यवसायात या, असं नाही आहे. मी तुम्हाला ह्या व्यवसायाबद्दल जे काय माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या बुद्धीप्रमाणे जे काय मला वाटतं ते मी सांगायचा प्रयत्न करत असतो. कदाचित तुम्ही याच्याशी संमत नसाल, माझी काही हरकत नाही. मी कधीही शक्यतो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशा प्रकारच्या विनंत्या सुरुवातीला शेवट शक्यतो करत नाही, माझ्या लक्षात पण राहत नाही ते, ठीक आहे. किंवा जर तुम्ही बघितलं की फारशी मोठी डिस्क्रिप्शन्स आणि या बाकीच्या भानगडीत शक्यतो मी पडत नाही. माझा एकमेव उद्देश आहे की जे मराठी बांधव या व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचं. याचबरोबर आज मला असं वाटायला लागलंय की ज्यांची फसवणूक होते लिकर व्यवसाय चालू करण्याच्यासाठी, तुम्हाला बरेच जणांना जे म्हणजे मोस्टली मला सांगायचं आहे की जे आपले फौजी बांधव आहेत, जे आपल्या देशाच्या, तुमच्या, आमच्या, आपल्या पूर्ण परिवाराच्या संरक्षणासाठी त्यांचं घरदार सोडून आपल्या सीमेवर, बॉर्डरवर छातीवर गोळी झेलायला तयार असतात. माझ्या पण आता अंगावर काटा येतोय, छातीवर गोळी झेलायला तयार असतात आणि त्यांना आपले काही लोक फसवायचा प्रयत्न करतात. याच्यापूर्वी देखील मी ह्या व्हिडिओ बनवला आहे आणि आज माझ्या कामाच्या इतक्या व्यस्ततेत पण हा आज मी सकाळी उठून लवकर, आज मी काल रात्री आईला सांगितलं मला जरा लवकर उठव, 5 वाजता उठव, मला आवरून एक व्हिडिओ बनवायचा आहे. आई म्हणले अरे कशाला गडबड एवढी चालू आहे आणि आता कशाला व्हिडिओ बनवतो, उद्यापासून सुट्टी लागते, उद्या बनव. नाही म्हणलं, एक दिवस तरी तो हा व्हिडिओ त्या माणसाच्या कानावर पडला, संबंधित कानावर पडला आणि काही जरी तो जागृत झाला तरी मला हे जे बार चालू होणं जो आनंद होतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठा आनंद, समाधान मला मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आहे की लागोपाठ मला मागच्या आठवड्यात 2 फोन आले. त्यामध्ये असं सांगितलं की जे मिलिटरी म्हणून होते त्यांना फेसबुकवरती कुठलं तरी पेज मिळालं त्या पेजवर नंबर दिला होता वाईन शॉप संदर्भात. हे बघा, म्हणतात ना की फसवणुकी असेल किंवा जसं गरज ही शोधाची जननी आहे, तसं फसवणूक, आर्थिक फसवणूक ही लालच, लालच म्हणजे त्याला काय म्हणता येईल आपल्याला, त्याची जननी आहे. माणसांना लालच थोडीशी सुटती, आपला पण कुठतरी त्याचा चूक असती प्रत्येकाची. जो फसवणूक होतो 100% फसवणाऱ्याची चूक असते असं नाही, मग असतीच 100% फसवणाऱ्याची चूक, परंतु त्याला रिस्पॉन्ड करणं, त्या लालचीला बळी पडणं ही देखील आपली चूक असती. तर ह्याच्यापासून सावध करण्याचा मी ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, कदाचित हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, लेंदी असेल, बोर वाटेल, काहीतरी सांगतायत, काहीतरी बडबडतायत. हा जर तुमच्याशी संबंधित नसेल तर कृपया तुम्ही व्हिडिओ बघू नका, नाही अडचण काय. परंतु जे माझे मिलिटरीमन आहेत, जे माझ्या देशासाठी, माझ्या परिवारासाठी त्यांचा परिवार सोडून तिथं आपल्या देशाचं सर्वांचं संरक्षण करायला तिथं आहेत, त्यांना कुठतरी फसवणूक करण्याचा प्रयत्न होतो आणि त्यापासून जर त्यांना मी परावृत्ती कुठतरी करू शकतो. भरपूर ह्यामध्ये मिलिटरी बांधव आपले ह्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यांना मी त्यांचा परवा दिवशी मला त्यांचा फोन आला, मी जेवत होतो, मी जेवण करायचं थांबलो, साईडला येऊन बसलो आणि त्यांच्याशी अर्धा पाऊण तास बोललो, त्यांना सर्व सविस्तर सांगितलं. बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहीत होत्या, त्यांनी व्हिडिओमध्ये बघितल्या होत्या, परंतु ही नवीन गोष्ट ते मला सांगत होते, जी की 8 दिवसापूर्वी दुसऱ्या एका आपल्या मिलिटरीमन बांधवांनी माझ्याशी डिस्कस केली होती, त्याला ती मी समजावून सांगितली होती. तर काय गोष्ट आहे, बाकीचं आता 7 मिनिटं झाली आहेत, आपण माझ्या मते बरीचशी पार्श्वभूमी तयार केली, परंतु ती पार्श्वभूमी तयार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आता आपण मेन मुद्द्याला हात घालूया की बाबा त्यांना फेसबुकवरती कुठला तरी पोस्टवर एक नंबर मिळाला, ज्या नंबरला त्यांनी कॉल केला आणि त्यांना असं सांगितलं गेलं की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे नवीन वर्षामध्ये एप्रिलमध्ये मुंबईमध्ये जे काही सरकारकडं लायसन आहेत, सरेंडर झाली, जप्त केली किंवा ज्याला सील बंद झालेली लायसन आहेत <clears throat> त्याचं सरकार लिलाव करणार आहे. यामध्ये FL2, FL 2 म्हणजे वाईन शॉप, वाईन शॉपचं लायसन सरकार लिलाव करणार आहे ऑनलाईन पद्धतीनं. आणि देशी दारू किरकोळ विक्री CL 3 याचा देखील सरकार लिलाव करणार आहे. या लिलावाची रक्कम CL 3ची म्हणजे देशी दारूचं जे किरकोळ विक्रीचं दुकान आहे, सरकार मान्य देशी दारूचे दुकान आपण बघतो गावात शहरात, <clears throat> याची किंमत 30,000 पासून सुरू होणार आहे आणि तुम्हाला लिलाव बोलायचा आहे. आणि वाईन शॉप जे आहे FL 2 याची बेसिक किंमत 80,000 रुपये आहे आणि ते 80,000 पासून त्याचा लिलाव सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला त्याचा 80,000 रुपयाच्या पुढं तुम्हाला बोली बोलायची आहे. तर ह्या संबंधित कॉल कर्त्यानं जे आपल्या फौजी बांधवांना सांगितलं ते असं की काही लायसन सरकार जमा करतं, जप्त करतं किंवा काही माणसं हे लायसन सरेंडर करतात, त्या लायसनचा लिलाव एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन खातं उघडलं पाहिजे. सरकारच्या जे पोर्टल आहे बघा किती हे करतात, सरकारचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्हाला खातं उघडलं पाहिजे आणि तुम्हाला जी काही लिलावाची रक्कम बोलायची आहे ती रक्कम तुम्हाला त्या खात्यामध्ये, सरकारी खात्यामध्ये जमा केली पाहिजे. भले लिलाव 30,000 पासून चालू होईल, मग 30,000 पासून सुरू होणार लिलावाची रक्कम CL 3ची आणि FL 2ची चालू होणार 80,000 पासून. आणि मग तुम्हाला लिलाव बोलायचा आहे ऑनलाईन. मग तुम्ही 80,000चं 1 लाख करा, 2 लाख करा, तुमची किती कॅपॅसिटी आहे, तुम्हाला कितीपर्यंत तुमच्या खिशामध्ये पैसे आहेत तेवढे तुम्ही पैसे सरकारी खात्यामध्ये जमा करायचे आहेत. सरकारी अकाउंटला म्हणजे सरकारच्या पोर्टलवर, एक्साईज डिपार्टमेंटच्या पोर्टलवर तुम्हाला तुमचं अकाउंट उघडायचं आहे. म्हणजे थोडक्यात जसं फेसबुकला आपण अकाउंट उघडतो किंवा इंस्टाग्रामला अकाउंट उघडतो, तसं सरकारची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला ते अकाउंट उघडायचं आहे आणि तिथं एप्रिल महिन्यामध्ये लिलाव होणार आहेत. जे बघा मी परत परत सांगतोय, थोडंसं कंटाळवाणं वाटेल, परंतु एक जरी माझा फौजी बांधव हे बघून ह्यापासून, ह्या स्कॅमपासून जर परावृत्त झाला तर मला आपल्या 10 जणांना परमिट रूम बिअर बारचं लायसन मिळाल्यावर जेवढा आनंद होईल त्याच्यापेक्षा दसपटीनं जास्त आनंद मला जर ह्या आपला एखादा फौजी बांधव परावृत्त झाला तर होईल. म्हणूनच मी आज परत सांगतोय की आज एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये मी सकाळी लवकर उठून आजचा हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे मित्रांनो, तर त्या अकाउंटला तुम्हाला त्याने त्यांना विचारलं फौजीला आपल्या की बाबा तुम्हाला कितीपर्यंत योग्य वाटतंय बघा. आणि शिवाय सांगितलं जे देशी दारूचं लायसन आहे हे 2 कोटी रुपयेपर्यंत तुम्ही विकू शकाल आणि जे विदेशी दारूचं लायसन आहे हे नंतर तुमच्या नावानं झाल्यानंतर तुम्ही ते 5 ते 7 कोटीपर्यंत विकू शकाल. म्हणजे किती खऱ्या आणि खोट्याचा आधार घेऊन त्यांनी ही नवीन पद्धत, म्हणजे ही मला देखील नवीन होती. आत्तापर्यंत आपण डिस्कस केलं ह्याच्यापूर्वी की बाबा सरेंडर लायसन आहेत ते सरकारी अधिकाऱ्यांच्याकडे असतात, मग आपण मुंबईला जाऊया, ते सरेंडर लायसन तुमच्या नावानं करून देतो, त्यासाठी पैसे घेतात. दुसरं म्हणजे काही फौजी बांधवांनाच हा दुसरा प्रकार झाला आहे की जे आपले दिल्ली साईडला तैनात आहेत महाराष्ट्रीयन लोक, त्यांना सांगितलं जातं की सेंट्रल एक्साईजमधून आम्ही तुम्हाला मिलिटरीच्या कोट्यातून स्टेट एक्साईजला पत्र देतो, त्यासाठी 5 लाख रुपयाची 10 लाख रुपयाची मागणी झालेली आहे.
ते देखील आपण यापूर्वी या यूट्यूब चॅनलवर डिस्कस केलं आहे. तिसरं म्हणजे <clears throat> जे लोक लोकांना फसवलं जातं, बऱ्याचशे जर तुम्ही फेसबुकला बघितलं तर एक महिला पण आहे जी बाबा लायसन विकणे आहे, एवढे CR चालू लायसन, बंद लायसन, एवढे CR विकणे आहे, संपर्क किंवा मेसेज करा, मग मेसेज करतात. ह्यापूर्वीची स्टोरी देखील सांगितले, आमच्या ओळखीचे एक परमिट रूम बिअर बारवाले लायसन खरेदी करायचं परमिट रूम वाईन शॉपचं म्हणून संपर्क साधला. त्यांना वाटलं आपण लय हुशार, मी ऑनलाईन काय ट्रान्सफर करणार नाही, मी रोख पैसे घेऊन येतो, मी दुकानात मला मीटिंग द्या, दुकानात बसून आपण समोरासमोर टोकन देतो. 5-7 लाख रुपयाला काय व्यवहार टोकनचा ठरला, तुम्ही समोरासमोर बसून लायसन करा घ्या, आम्ही तुम्हाला लगेच मालकाची भेट देतो. मग हे त्यांच्या इनोवातून गेले, जाताना जीवाची मुंबई करायची म्हणून आणि 50-50 हजार रुपये एक्स्ट्रा, ॲपलचा फोन, गळ्यात चेन, हातात अंगठी, खिशात पैसे, इनोवा गाडी, आणि पनवेलमध्ये अक्षरशः त्यांना चड्डीवर सोडलं. त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागलं. तिथून संबंधित त्यांच्या गावच्या पोलीस स्टेशनला फोन केला, गावच्या पोलीस स्टेशनवाल्यांनी त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला, त्यांचे घरचे दुसरी गाडी करून घ्यायला गेले. अर्थात इनोवा गाडी 8-10 दिवसानंतर अलिबाग साईडला सापडली. परंतु आज ती परिस्थिती विचार करा, पैसे जाऊ दे, ते 5-6 लाख रुपये गेले, अंगठी, सोनं, मोबाईल फोन गेला असेल ते जाऊ दे, परंतु त्या माणसावरती काय परिस्थिती आली असेल. ठीक आहे, या बाबतीत आपण डिस्कस ह्यापूर्वी केलंय, सेंट्रल एक्साईजचं पण मी डिटेलमध्ये सांगितलंय. ठीक आहे, परंतु ही नवीन पद्धत, नवीन हे आली. आणि मला तर असं वाटतंय की जसं आपण व्हिडिओ बघताना बघतो की डिजिटल मार्केटिंग असतं किंवा सोशल मीडिया मार्केटिंग असतं. सोशल मीडिया मार्केटिंग डिजिटल मार्केटिंगपेक्षा डिजिटल मार्केटिंगचाच भाग आला सोशल मीडिया मार्केटिंग, ज्यामध्ये <clears throat> की शिकवलं जातं की एखादी तुम्ही ॲडव्हर्टाईज किंवा एखादी पोस्ट बनवा, त्यानंतर यूट्यूबला थोडेसे पैसे द्या, मग ती पोस्ट जी तुमची आहे ती कुणाला दाखवायची आहे, म्हणजे डॉक्टरांना दाखवायचे, वकिलांना दाखवायचे, हॉटेलवाल्यांना दाखवायचे, कपडे व्यावसायिकांना दाखवायचे, ते सिलेक्ट करा. कुठल्या एरियातल्या दाखवायचे, आता मला महाराष्ट्रामध्ये दाखवायची असेल, महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात दाखवायची असेल, हां, तर तो एरिया सिलेक्ट करा. किती वयाच्या लोकांना दाखवायचे, म्हणजे 25 ते 45 वयाच्या लोकांना दाखवायचे का महिलांना दाखवायचे का जेंट्सला दाखवायचे का सिनियर सिटीजनला दाखवायचे, असं त्यामध्ये <clears throat> category असतात, ते तुम्ही सिलेक्ट करायचं असतं. आणि त्या प्रकारे फेसबुकला काही पैसे द्यायचे असतात. मग ती किती दिवस चालवायचे पोस्ट, 1 दिवस, 2 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, आणि ते तुम्ही पेड केल्यानंतर की बाबा तुमचा एरिया ठरतो, त्यानंतर मेल फिमेल ठरतं, त्यानंतर एज क्रायटेरिया ठरतो, त्यानंतर त्यांचा काय व्यवसाय किंवा काय इंटरेस्ट आहे ते ठरतं, आणि मग ती पोस्ट त्या लोकांना दाखवली जाते. माझ्या मते हे जे स्कॅमर्स आहेत, हे फसवणूक करणारे आहेत, ते देखील ह्या फेसबुकच्या फॅसिलिटीचा, ह्या सोशल मीडिया मार्केटिंगचा फायदा घेत असावेत, जेणेकरून ही पोस्ट महाराष्ट्रातले रहिवासी आहेत आणि मिलिटरीमध्ये आहेत, जम्मू काश्मीर साईडला आहेत, लेह लद्दाख साईडला आहेत, तिकडून देखील फोन आले होते, पण ते ह्या संदर्भात नव्हते. लेह लद्दाख साईडला आहेत, त्या साईडला जे आपले मिलिटरीमन आहेत ते सिलेक्ट करायचे, त्यांचा संबंध महाराष्ट्राशी, एज डिफाईन करायचं आणि मग ती पोस्ट शेअर करायची. मग ती पोस्ट अशाच लोकांना दिसती की जे महाराष्ट्रीयन आहेत, जे काश्मीर साईडला आहेत, जे मिलिटरीमध्ये आहेत आणि ज्यांचा इंटरेस्ट लिकर इंडस्ट्रीशी आहे. मग त्या लोकांना ती पोस्ट दिसती, मग त्या लोक त्या लोकांना फोन करतात आणि बरोबर त्यांच्या जाळ्यात ते आपले सामान्य किंवा जो आपला बांधव आहे, मिलिटरीमन बांधव आहे, तो त्यांच्या जाळ्यात सापडतोय. माझ्या मते फसवणूक केल्याच्या घटना पण पूर्वी झालेल्या असतील, त्याबद्दल आपण जास्त डिस्कस करत नाहीये. फक्त मला आज जवळपास हा व्हिडिओ 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ चालला आहे. मला देखील आज काही कामं आहेत, जायचं आहे, फक्त थोडं उशिरा जायचं आहे, कामं झाली आहेत तर या पोच वगैरे घेऊन या पुढच्या 3-4 दिवस सगळे ट्रेड वगैरे बंद राहण्याची शक्यता असती, काहींचं रिन्युअल असतं, तर तो थोडासा पुढच्या आठवड्याचा माल पण मला खरेदी करायचा आहे आज, तर त्यासाठी मला देखील लवकर जायचं आहे. पण तरी पण <clears throat> मी आज वेळ काढून ही पोस्ट बनवली. परत एकदा समजून घ्या की अशा प्रकारचे कुठलेही लिलाव गेल्या 50 वर्षात झालेले नाही आहेत. कुठलीही अशी लायसन, कुठलेही ऑनलाईन लिलाव, हां ते राहिलं तर ऑनलाईन पैसे त्याला ट्रान्सफर करायची विनंती केली की तुम्ही आता मिलिटरीत आहे, तुम्ही बॉर्डरवर असणार, एप्रिल महिन्याची तारीख लिलावाची डिक्लेअर होईल, टायमिंग लिलावाचं डिक्लेअर होईल, त्या टायमिंगला तुम्ही उपलब्ध असणार नसणार, तुम्ही ते पैसे <clears throat> पाठवा, आम्ही ते पैसे तुमचं अकाउंट उघडतो ऑनलाईन पोर्टलवर, सरकारी पोर्टलवर तुमचा अकाउंट उघडतो आणि त्यामध्ये ते पैसे भरतो आणि तुम्ही सांगा आम्हाला की <clears throat> एवढ्यापर्यंत लिलाव बोला, मग आम्ही तुमच्या वतीनं तो लिलावात सहभागी होतो. मग तुम्ही बाबा समजा म्हणला 10 लाख, 20 लाख, 25 लाखापर्यंत मला वाईन शॉप परवडतंय, 10 लाख 25 लाखापर्यंत मला देशी दारूचं दुकान परवडतंय, तेवढे रक्कम तुम्ही मला एप्रिल महिन्याच्या 15-20 तारखेपर्यंत पाठवायची व्यवस्था करा आणि ती रक्कम मी तुमच्या जे एक्साईजच्या पोर्टलवर मी अकाउंट उघडणार आहे त्यामध्ये मी ती भरतो आणि तुमच्या वतीनं 80,000 सुरुवात झाली, मग दुसरा कोणतरी 1 लाख म्हणेल, मग मी 1,10,000 म्हणेन, मग कोण 2 लाख म्हणेल, मग तुम्ही जी मला सीमा दिली किंवा तुम्ही जे मला पैसे दिले तोपर्यंत मी ते पैसे तुमच्या वतीनं भरतो आणि जर तुम्हाला वाईन शॉप मिळालं त्या ह्याच्यामध्ये तर मग मला कमिशन द्या, अन्यथा जर तुम्हाला नाही मिळालं तर सरकारकडून ती रक्कम डायरेक्ट जी मला परत मिळेल, तुमची तुम्हाला मिळेल, तुमचं काही सुद्धा नुकसान होणार नाही. अशा प्रकारचं त्या मिलिटरी बांधवांना सांगितलं गेलं.
मित्रांनो बघा, आपण लालचेला बळी पडतो. मी कितीतरी जणांना सांगतो वाईन शॉप नाही मिळत, 50 वर्ष नाही मिळत. कधी कधी चिडतो पण, म्हणजे काय होतं, बाकीचं विचारतात मग नाही वाईन शॉप खरंच नाही मिळतोय. अरे खरंच नाही मिळत म्हणजे काय? अहो ते मग आमच्या इथं कसं आलं? काही काही जणांचा फोन येतो, नाही बा आमच्या इथं वाईन शॉप नव्हतं पूर्वी, मग ते आता अमुक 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 व्यक्तीनं ते वाईन शॉप आमच्या इथं टाकलं, मग ते त्याला कसं मिळालं? भाऊ ते शिफ्टिंग असतं, मग आपण नाही करू शकत का शिफ्टिंग? अहो ते तुमच्याकडे पहिलं पाहिजे आहे. समजून चला बाबा, एखाद्या बरीचशी वाईन शॉप जी होती कोकण साईडची, जी तिथं चालायची नाहीत, पूर्वी लायसन घेतली होती, धंदा व्हायचा नाही, <coughs> सॉरी, तिथं व्यवसाय व्हायचा नाही म्हणावा असा. म्हणून जो पाम ट्री रोड वगैरे तुम्हाला मागं पण उदाहरण दिलं, ते जो नवीन मुंबई डेव्हलप झाला त्या ठिकाणी यंगस्टर्स IT क्षेत्रातल्या कंपन्या तिथं आल्या, हिंजवडी वगैरे एरियामध्ये IT क्षेत्रातल्या IT hub झाले, तिथं सगळे यंगस्टर पूर्ण देशातून तिथं सगळे यंगस्टर्स आले. मग तिथं परमिट रूम बिअर बार चालू झाले, परंतु ते महाग मिळतात. मग वाईन शॉप चालू केले त्यांनी, शिफ्ट केले. म्हणजे काही वाईन शॉप त्यांनी स्वतःच्या मालकांनी स्वतः तिकडून इकडं शिफ्ट केले, ज्यांची परिस्थिती बऱ्यापैकी होती, चांगली होती. काही जणांनी ते वाईन शॉप विकले, जे पुण्या मुंबईच्या लोकांनी विकत घेतले आणि ते तिकडे शिफ्ट केले, म्हणून ते तिथं आले. ते काही नवीन चालू झाले नाहीत, स्वतःचे स्वतः. म्हणजे माझं एक दुकान साताऱ्यात आहे, मला वाटतं की इथल्यापेक्षा जास्त धंदा मला मुंबईला जर मी नवीन मुंबईमध्ये जर मी वाईन शॉप शिफ्ट केलं तर मला वाईन शॉपचा धंदा इथल्यापेक्षा जास्त तिथं होईल. मग मी 5-10 लाख रुपये खर्च करतो, जी वाईन शॉपची शिफ्टिंगची फी असते ती भरतो आणि वाईन शॉप तिथं प्रॉपर्टी मी विकत घेतो किंवा भाड्यानं घेतो लॉंग टाईममध्ये रजिस्टर करून, आणि इथलं माझं जे दुकान आहे ते तिथे शिफ्ट करतो. किंवा मी माझं वाईन शॉप इथं आहे, मला नको आहे, एक जे काही ठराविक रक्कम मला पुण्या मुंबईचा मोठा व्यापारी देत असेल त्याकडून मी ती रक्कम घेतो आणि त्याला ते मी वाईन शॉप विकतो. मग असं विचारतात की मग ते मला विकत पाहिजे. भाऊ प्रभू, ही रक्कम खूप मोठी असते, खूप मोठी असते. तर त्यामुळे माझं सांगणं, मी शक्यतो वाईन शॉपचा विषय त्यासाठी काढत नाही. आहेत वाईन शॉप विकायला, जसं खरेदीदार पण माझ्याकडे येतात तसं विक्रेते पण काही माझ्याकडे आलेले आहेत. जसं मी CL2चं मागे एक आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो डायरेक्ट मालकीनबाईचा मला फोन आला. जसं तुम्ही बघता व्हिडिओ तसं ते पण व्हिडिओ बघतात की बाबा त्यांना विकायचं आहे. त्यांची कंडिशन ही आहे की आत्ता त्यांना 1.25 लाख रुपये भाडं येतं आहे. ते भाडं त्या रकमेच्या म्हणजे विक्री करून येणारी रक्कम बँकेत ठेवल्यानंतर त्याचं व्याज मंथली 1.25 लाख रुपये यावं. तुम्ही कॅल्क्युलेशन करा, एवढी रक्कम त्यांना अपेक्षित आहे.
जेन्युन पार्टी आहे. तसं वाईन शॉप देखील एक आहे, पण ती खूप रक्कम मागतात. मी सांगणं देखील किंवा एखाद्याला सजेस्ट करणं की बाबा तुम्ही घ्या हे पण चुकीचं आहे, त्यामुळे मी सांगत नाही. परत आपण मूळ विषयाकडे बघूया. आता पण आपल्यासमोर 4 स्कॅम आले. 4 स्कॅम आपण ह्याच्या पूर्वी जे डिस्कस केलेत. एक म्हणजे सरेंडर लायसन. असं कुठलंही सरेंडर लायसन नसतं. 20 मिनिटापेक्षा जास्त वेळ झालाय आणि आपण त्याच बोरिंग विषयावर बोलतोय. त्याच बोरिंग, कदाचित तुम्हाला ऐकताना बोरिंग वाटेल, खरंच ऐकताना बोरिंग वाटेल, काहीतरी बडबड लावले, काहीतरी बोलतात. पण मित्रांनो, जर तुम्हाला बोरिंग वाटत असेल, परंतु तुमचा एखादा मिलिटरीमन दोस्त, मिलिटरीमन पाहुणा, ओळखीचा कोण मिलिटरीमन जर असेल तर त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करा, नक्की हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. तर सरेंडर लायसन कुठलंही कसल्याही स्वरूपात सरेंडर लायसन नसतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की सरेंडर करणं देखील एक प्रोसेस आहे. जसं लायसन काढणं प्रोसेस आहे, तसं लायसन सरेंडर करणं पण प्रोसेस आहे. जसं लायसन काढायचं प्रकरण बनतं, तसं लायसन सरेंडर करायचं प्रकरण बनतं. त्यामध्ये तुमच्यावर काय केस पेंडिंग आहेत का बघितलं जातं, तुमच्याकडे काय सेल टॅक्स, इन्कम टॅक्स थकीत काय का बघितलं जातं, तुमची लायसन फी कुठं काय कुठल्या वर्षाची बाकी नाही ना, त्याची व्याज बाकी नाही ना, हे सगळं बघितलं जातं आणि नंतर लायसन सरेंडर केलं जातं. कोणी लायसन सरेंडर करत नाही. आज जे लायसन बाहेर बाजारात लाखो करोड रुपयाला विकलं जातं, ते लायसन कोण सरकारला जाऊन देणार आहे फुकटात? आणि एकदा लायसन सरेंडर केलं तर सरकार त्या लायसनचा परत लिलाव करू शकत नाही. आणि हे मी असं मंच किंवा काही नाही बघा, हे आपलं सर, हे बायबल, कुराण, गीता आहे. काय हे दारूबंदी कायदा आहे, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम हा 1949चा आहे. ही जी आवृत्ती आहे माझ्याकडं 2018 पर्यंतची, बघा तुम्ही नीट उलटं दिसत असेल पण बघू शकता तुम्ही, 2018 पर्यंतची लेटेस्ट आवृत्ती मी आत्ता सध्या स्टडी करतोय. याच्या पुढे देखील आली असण्याची शक्यता आहे. ही जी मी गेलो होतो लास्ट टाइम मुंबईला प्रेसमध्ये, प्रेस आहे तिथं, एक्साईज ऑफिसला मिळत नाही, <clears throat> national press आहे आपली, तिथं गेलो त्यावेळेस ही मिळाली. आता देखील जाणार आहे मी CL 2 renew संदर्भात, त्यावेळेस नक्की पुढची काय आवृत्ती आली का हे मी चेक करेन. असो, तर पहिलं बघितलं आपण सरेंडर लायसन, असं काही सरेंडर लायसन नसतं. नंतर सेंट्रल एक्साईजमधून तुमच्या स्टेट एक्साईज, सेंट्रल एक्साईजमध्ये कुठलं दिल्लीचं एक्साईज, तिथून तुम्हाला पत्र देतो मिलिटरी कोट्यातून तुमच्या स्टेट एक्साईजला आणि तुम्हाला वाईन शॉपचं लायसन मिळेल, देशी दारूचं लायसन मिळेल, मिलिटरी कोट्यातून काढून देतो. अजिबात असं सेंट्रल एक्साईज स्टेट एक्साईजला काहीसुद्धा गायडन्स करू शकत नाही. सेंट्रल एक्साईजची कामं वेगळी आहेत, स्टेट एक्साईजची कामं वेगळी आहेत. ठीक आहे. तिसरं बघितलं होतं की विकणं आहे, जसं तुम्हाला सांगितलं जे लोकल लोकांना फसवून आहे आमच्याकडे लायसन विकायला, मग आधी मालकाशी मिटिंग करतो, टोकन पाठवा, मग हा शाना बनतो, टोकन नाही पाठवत, मी समोरासमोर देतो, जावा समोरासमोर घेऊन खावा मार, भेटा चड्ड्यांवर नंतर घरच्यांना, येतील घरचे न्यायला. आणि चौथं हे जे नवीन आलं हे लिलाव, पुढच्या महिन्यामध्ये वाईन शॉपचे देशी दारूचे लिलाव होणार आहेत. जी सरकारने लायसन जप्त केली, जी सरेंडर लायसन सरकारकडे आहेत, त्याचे सरकार लिलाव करणार आहे. 30,000 देशी दारूचा, 80,000 विदेशी दारूचा म्हणजे वाईन शॉपचा लिलाव सुरू होणार आहे. मग तुम्ही आम्हाला पैसे पाठवा, आम्ही तुमचं अकाउंट उघडतो, त्यात पैसे ठेवतो, जेवढे पैसे तुम्ही पाठवाल तेवढ्यापर्यंत आम्ही ते लिलाव बोलतो. मिळाला लिलाव तर ते पैसे जातील, आम्हाला कमिशन द्या. नाही लिलाव मिळाला तुमचे तुम्हाला पैसे परत मिळतील. आपल्याला सोपं वाटतं, जाऊ दे 10 लाख, 15 लाख, 20 लाख, आणि आपण फसवतो, फसवणूक होती. मित्रांनो, सहमत असाल तर नक्की लाईक करा आणि माझ्यासाठी नाही, आपल्या एखाद्या फौजी बांधवाचे पैसे वाचावेत म्हणून त्याच्यासाठी हा व्हिडिओ इतर कोणाला शेअर अजिबात नका करू, अजिबात शेअर करू नका कोणाला. हां, जर तुमच्या ओळखीमध्ये, पाहुण्यामध्ये, रिलेशनमध्ये फौजी असेल, कोण रिटायर असेल, त्याला पण शेअर करा. का त्याचा कुठेतरी ग्रुप असतो. जसं आता मी हॉटेलवाला आहे, बारवाला आहे, आमच्या बारवाल्यांचा ग्रुप आहे, हॉटेलवाल्यांचा ग्रुप आहे. जसा एखादा रिटायर फौजीवाला असेल, त्याचा पण कुठेतरी फौजीच्या लोकांचा ग्रुप असेल, त्याला सांगा तिथे शेअर कर. सहमत असाल नक्की लाईक शेअर करा. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.